आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाइम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला. तसाच आज निंबाळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो. मथुर माझ्यासाठी माझा देव आहे. आज त्याच्यासोबत जो रायफल पळाला, फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेमाने, यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर केला. मी खूप आनंद वाटतोय, कारण की आज सर्व श्रेय मी पिंटू मोडक दादाला देतोय. जसा कॉकटेल माझा आहे तसाच मथुर त्यांचा आहे. आज मला ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पैरे मागितले होते, खूप जणांना मी एका शब्दावर बैल दिला होता, माझा मथुर, माझा नंदी. पण मला या टायमाला खूप जणांनी धोका दिला, पण पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पैरा. आज माझा निंबाळकर सर असता, आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाइम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला. तसाच आज निंबाळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो. खूप आनंद वाटतो, पण दुःखही तेवढं वाटतं. आज सर असते तर अखंड महाराष्ट्र हलून टाकला असता ना. खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता. जे नवीन बैलगाडा मालक आहेत, लहान थोर, आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं का हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे. हा खेळ शेतकऱ्याचा, जिव्हाळ्याचा आणि मातीचा आहे. त्याच्यामुळे आज या वडकीकरांचा प्रेम बघितला मी. वडकीकरांनी, ग्रामस्थांनी, तसेच आमचे पक्षाचे शिवतळे बापू बापूंनी सुद्धा आमचा इथे उल्लेख केला मोठ्या उत्साहाने, मोठ्या नावाने उल्लेख करायचं कारण फक्त आमचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून काम करता करता अखंड महाराष्ट्राने ज्या मथुर मुले प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम सदैव या वडकीकरांनी द्यावा द्यावा मला. आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, सदैव तुमच्या आशीर्वादाने असाच आशीर्वाद द्यावा. मला असा वाटला होता का मी संपलो आज, पण माझ्या मथुरनी नाही संपून दिला. आज दाखवून दिलंय का हा महादेवाचा नंदी कोणाला संपून देत नाही. हा त्याच स्तरावर, त्याच लेवलला आज मला इथपर्यंत पोहोचवलं. आणि मी जेवढे वडकीतील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, जे बैलगाडा उत्सव आज इथे भरवलेला आहे, त्यांचे मी ऋणी आहे, त्यांचे आभार व्यक्त करतोय. कारण की हा मैदान एकदम रीतसर, कोणत्याही प्रकारचा कालबोट न लावता केला. सर्वप्रथम तर गावची गाडी फॉल झाली होती, सर्वात पुढे होती, पण तिला सुद्धा निकाल दिला नाही. कारण की जे सत्य होतं, सत्य आणि सच्चाईला निकाल दिले, त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो. कोणाच्या गाडी कोणाच्या याला होती ते मला माहिती नाही, पण मी बघितलं, मी तिथे बसलो होतो तेव्हा युट्यूबला लाईव्ह मध्ये बघत होतो. खूप आभार व्यक्त करतोय. असेच मैदान तुम्ही भरवत राहा, आम्ही वे येत राहू. अखंड महाराष्ट्राला दाखवून देऊ का या वडकीकरांचं नियोजन कसं असतं आणि काय असतं ते करून दाखवलं तुम्ही.
खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
दादा, दुसरं प्रमाणपत्र मिळाले, पहिलं मिळाले एकसष्ट फाट्याला आणि आता मिळालं वडकीला. कसं वाटतंय, दोन प्रमाणपत्र मिळाले हिंद केसरीचे?
पहिला हिंदकेसरीचा जेव्हा किताब मिळाला तेव्हा रणजित निंबाळकर सरांनी मला रात्री फोन केला पैऱ्यासाठी. आमचं काही बैलाला पळवायचं काहीच नव्हतं अं, मथुरला, पण सरांना मी बोललो घेऊन येतो उद्या बैल, माझा नंदी घेऊन येतो तू मैदानाला. आणि योगायोगाने त्याच मैदानाला हिंदकेसरी किताब मिळवला होता. आजही पैरा नव्हता, पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा तोडून मला दिला. का या वडकीकरांचं काय प्रेम आहे, हा अखंड महाराष्ट्र अखंड भारत बघेल, कारण की त्यांचा स्वतःचा पैरा तोडून जो पब्लिकचा खड बैल आहे रायफल, रायफलकरांचे मी आभार व्यक्त करतो. रायफल पैरा मला दिला, आतला बैल शेवाळे आबांचा त्यांनी स्वतःसाठी ठेवला. जे याला बोलतात दोस्ती. जेव्हा वाईट काल असतो, वाईट कालामध्ये आपला मित्र आपल्या सोबत राहतो तेव्हाच त्याला ओळखता येतो खरा मित्र कोण आहे. तर आज मी पिंटू भाऊंचे खूप खूप आभार व्यक्त करतोय, त्यांचे मोडक कुटुंबाचे आणि जे वडकीकरांचे ग्रामस्थांचे खूप आभार व्यक्त करतो. कुठे आम्ही चुकलो असेल माफ करा. तुमचा मुलगा म्हणून, तुमच्या गावातील एक सदस्य म्हणून आम्हाला कधीही हाक मारा. खूप लहान आहेत तुमच्या समोर, खूप आपल्याकडे मोठे मोठे हस्ती आहेत. जेव्हा आम्हाला आमच्याकडून कुठे गावासाठी कुठल्या कार्यासाठी काही असलं तर हाक मारा. आम्ही नक्कीच एक तुमचा गावातील एक मित्र आणि ग्रामस्थ म्हणून तुमच्या सोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्त काय बोलत नाही, सॉरी. जय श्रीराम.